मित्रांनो, इथं उन्हाळी कांद्याचं जे रोप आहे तर ते इथं टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बऱ्यापैकी 18-20 दिवसाच्या आसपासचा कालावधी आहे. दिवाळीच्या आसपास आपण कांद्याचं रोप टाकलं होतं. कांद्या पिकाच्या रोपामध्ये योग्य तणनाशकाचा योग्य प्रमाणात जर आपण वापर केला तर निश्चितच आपल्या कांद्याच्या रोपाचं तिथं नुकसान होत नाही. आता तुम्ही इथं लाईव्हमध्ये प्लॉट पाहू शकता. बऱ्यापैकी 95%पेक्षाही जास्त जे काही गवत आहे तर ते जळालेलं आपल्याला पाहायला मिळतं. नेमकं आपण आपल्या शेतामध्ये कोणत्या तणनाशकाचा वापर केला होता? मित्रांनो, असं काही नाही, मी तुम्हाला दोन ऑप्शन तणनाशकाचे देणार आहे आणि त्यांचं प्रमाण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. एकदम परफेक्ट जे काही गवत आहे तर ते आपल्याला जळालेलं पाहायला मिळतं आहे. बऱ्यापैकी कोणत्याही पिकामध्ये ज्यावेळेस आपण तणनाशकाचा वापर करतो तर त्या तणनाशकाचं जे तणाचं जे वाढ आहे किंवा गवताची जी वाढ आहे तर ते 2 ते 4 पानावर असेल तर निश्चितच आपल्याला चांगला जो काही रिझल्ट आहे तर तो भेटलेला आपल्याला पाहायला मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण अशा टायमाला नेमकं कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो? मित्रांनो, कॉर्डिनोफॉप प्रॉपर जेल आणि ऑक्झिफ्लुरोपेन हा टेक्निकल घटक असलेलं आजा या तणनाशकाचा आपण या रोपामध्ये तिथं वापर केलेला आहे. 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. बऱ्यापैकी 18 दिवसाचं रोप होतं त्या टायमाला वापरलं होतं. मित्रांनो, असं काही नाही तुम्ही हेच वापरा, याच्यापेक्षाही एक आदामा कंपनीचं डेकल या नावाचं सुद्धा तणनाशक आहे, तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये प्रोपॅक्युझेफॉप आणि ऑक्झिफ्लुरोफेन हा टेक्निकल घटक आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्ही या तणनाशकाचा सुद्धा वापर करू शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, हे जे प्रमाण मी तुम्हाला सांगतोय तर हे फक्त कांद्याच्या रोपासाठी वापरायचं आहे. जर तुमचं कांदा पुनर्लागवड करून झालेला असेल तर दोन्ही तणनाशकाचे जे प्रमाण आहे तर ते 40-40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही कांद्याच्या रोपवाटिकेमध्ये जे काही तण नियंत्रण करून घ्या. तुम्हाला कशा प्रकारे फायदा होतोय मला खाली कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करून घ्या. तोपर्यंत रामराम.